Good morning YouTube family, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आज कोण नाही आलं फिरेल? <laughs> आज फिरेल कोण नाही आलं? <laughs> साऱ्या बाया बिमार झाल्या उपासात. कोण नाही आलं आज फिरेल? काल मग आम्ही दोघी होतो, आज तिघी. <laughs> हा? आज तिघीच जणी आहो. हो, चाललो आता. छत्र्या गित्र्या, छत्री दाखवून निमा, डोक्यावर घेऊ, डोक्यावर घेऊ. छत्र्या घेऊ घेऊ चाललो बापा आम्ही. पा, काय करता, आज कोणीच नाही आहे, आम्हीच आहोत तिघी जणी. छत्र्या आहेत आमच्याजवळ, छत्र्या. पोलिसीन बाई आहेत आज, अध्यक्ष आहेत आमच्या. जय भीम, जय भीम, जय भीम करावा. छत्री माई देराणी लय लय म्हातारी आहे ना, 60 वर्षाची झाली ती. छत्री गित्री घेतली बाईनं पा. रस्त्यानं कोणीच नाही, आम्हीच आहोत तिघी जणी. हो पा, दिसते काय माय, शिलाई नाही काय हो? निमा म्हण हो माय गाणं एखादं. <laughs> निमा म्हण हो माय. हा, नाही हो, चांगलं बाबासाहेबाचं म्हणू. छत्रीचं गाणं म्हणू का म्हणते? छत्रीचं गाणं म्हणू का म्हणते?
मग आता बारिशचं गाणं म्हणायला लागेल का? बारिश येऊन राहिली, छत्री आहे जवळ.
हो का? म्हण बाई बारीच.
मला काही मार खायचा नाही काही तुमच्या हातचा.
<laughs> नाही बापा, मार कशाले हो? इतकं बारीक आवाज नाही येत नाही याच्या.
सकाळी सकाळी लवकर.
रुपया बंदा निघाला यंदा या नया जमान्यात, भीमराव माझा, भीमराव माझा दिसतोय कसा या सरकारी नाण्यात. गोदा तीरी पडला, जरी लढला सैनिक माझा, गोदा तीरी पडला, जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. कानाची कवाडे इथली उघडलीच नाही, आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही. आघाडीवर होता तरी 9 कोटीचा राजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. बघा कसं पाणी आहे रस्त्यानं बघा, तरी आम्ही बाहेर चाललो फिरायला, आहे की नाही? हे बा किती पाणी.
जाता का तुम्ही पुढे? मी जातो होतो
सांग मग, चालतं की जातं?
चाल ना.
चला. असं आहे पाणी पाऊस तुमच्या इकडे कसं आहे?
पुढे जाता की मागं?
पुढे.
जा, मी जातो.
ठीक आहे. पोलिसीनबाई यातूनच निरोप घेतात.
जय भीम.
<laughs> पोलिसीनबाई म्हणतात पुढे यायची काही ताकद नाही आमची.
नाही, ताकद नाही.
चल ना, जाऊन वापस येऊ. येईल काय काय सकाळीच काम करावं लागते का?
काम नाही करायला लागत.
काय व पोलिसीनबाई, सून असल्यावर तरी मोबाईल सुनीले देताना सांगा काय करा पोलिसीनबाईचं. असं आकात आहे पोलिसीनबाईचं. कसं आहे? मस्त आहे ना? म्हणजे व्हिडिओ पाहिजा.
आज येतो म्हणून आहे मोबाईल म्हणून.
वॉच टाईमच नाही होऊ राहिला ना पुरा. कायच करावं या वॉच टाईमचं. निमाबाई काही गाणं म्हणत नाही बाई, आणि आमची शिलाई काही आली नाही. जाऊ द्या आजच्या दिवशी एवढं.
तिला तर लयच गाणं म्हणते ना.
<laughs> जय भीम सर्वांना. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ बघत जा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा.
तिला तर लयच गाणं म्हणते.
ठीक आहे, जय भीम.